नमस्कार, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. एक मोठी बातमी पनवेलवरून समोर येत आहे. पनवेल ते खोपोली महामार्गावरती कळंबोली नाक्यावरती हा एक भीषण अपघात आज दोन वाजता दुपारी घडलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतात एक बस, ज्या एस टी बसचा ताबा सुटलेला आहे आणि ती बस एका झाडाजवळ कळंबोली नाक्यावरती एका टेम्पोला येऊन आदळली आणि त्यामध्ये त्या टेम्पोमध्ये जो टेम्पो चालक होता त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. ही एस टी बस दुपारी ज्यावेळेस आली त्यावेळी त्या ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटला आणि आपण पाहतात ही बस या ठिकाणी झाडाजवळ येऊन आदळली आणि यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. अतिशय भीषण असा अपघात. या हा जो नाका आहे या ठिकाणी खाजगी वाहतूकवाले मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असतात, परंतु दुपारची वेळ असल्यामुळं जास्त जास्त गर्दी नव्हती, नाहीतर खूप मोठा अनर्थ या ठिकाणी झालेला पाहावयास मिळाला असता. आणि अशा प्रकारे ही बस आपण पाहतात कशा प्रकारे त्या टेम्पोला आणि झाडसुद्धा त्या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात हललेलं आपण पाहतात. आणि मग एकच गोंधळ उडाला आणि त्या टेम्पोमध्ये जो अडकलेला होता ड्रायव्हर त्याला कसे तरी बाहेर काढले, परंतु त्याचा मृत्यू झालेला होता. ही घटना खोपोली कळंब पनवेल रोडवरती कळंबोली नाक्यावर घडलेली आहे. एका ठिकाणी मुंब्र्याला हा रो रोड जातो, जे एन पी टीला रस्ते जातात आणि या भर चौकामध्ये आज दुपारी दोन वाजता ही घटना घडलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण पाहतात ही बस कशा प्रकारे ताबा सुटल्यामुळे या ठिकाणी येऊन धडकलेली आहे. त्या ठिकाणी आज वर्दळ कमी होती, अन्यथा अनेक जणांना आपला प्राण गमवावा लागला असता. बसचा ताबा सुटल्यामुळे हा अपघात घडला असं प्राथमिक वृत्त आहे. धन्यवाद. नव महाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, मुंबई.